सभा असणार आहे, किती लोकांचा प्रतिसाद मिळेल या सभेला?
उद्याचा दिवस हा महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण एक वेगळाच योगायोग जुळून आला आहे. तो म्हणजे मुंबईमध्ये शिवतीर्थावर प्रथमच देशाचे पंतप्रधान आणि पुन्हा एकदा होणारे पंतप्रधान हे यांची सभा आहे आणि त्यांच्या सोबतीला ज्यांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला असे राज ठाकरे हे दोघंही एकत्रित आपल्याला पाहायला मिळणार आहे. जनतेचं संबोधन ते करणार आहेत आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तर असतीलच, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, रिपाईचे रामदास आठवले असतील, नारायण राणे असतील, अशी दिग्गज मंडळी उद्या मंचावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
ताई, याआधी सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांची देखील पंतप्रधानांसोबत भेट झाली, काही सभा झाल्या. मात्र आता दुसरे ठाकरे, राज ठाकरे यांची सभा होते, काय वाटतं?
बघा, उद्याची सभा जी आहे ती अति अति विशाल होणार आहे. एकतर शिवतीर्थ तर पूर्ण भरणारच आहे, त्यामध्ये काही वाद नाही, परंतु तिथे अप्रोच होणाऱ्या सगळ्या गल्ल्या देखील भरणार आहेत, कारण विक्रमी अशी ही सभा होणार आहे. 2 लाखाच्या आसपास उद्या जनता तिकडे येईल. केवळ कार्यकर्ते तर आहेतच, सर्व पक्षीय कार्यकर्ते तर आहेतच, महायुतीतले सर्व घटक, परंतु माननीय नरेंद्र मोदी यांची पहिल्यांदा सभा शिवतीर्थावर होत आहे. अनन्यसाधारण असे या गोष्टीला महत्त्व आहे. ऐतिहासिक सभा आहे आणि तशीच ती दणक्यात होईल.
ताई, काल नरेंद्र मोदी यांची एक रोड शो झाला. रोड शोवरनं अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाले. त्यानंतर संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे हे टीका टिप्पणी करत आहेत. पैसा फेको तमाशा देखो असे वक्तव्य करतात राऊत. काय वाटतं आपलं काय?
पैसे घेणं ज्यांना माहिती आहे ते अशा प्रकारची भाषा करत असतात. आणि सध्या संजय राऊत आणि आदित्य ठाकरे ही एक जोडगोळी झाली आहे. काहीही बोलायचं, काहीही बरळायचं आणि बालिशपणाची वक्तव्य यांची करत असतात. मला सांगा, जेव्हा असे मोठ्या व्यक्तींची रॅली असते, रोड शो असतो, सभा असतात, त्यावेळेस स्वाभाविकपणे या सगळ्या सिस्टीमवर ताण होतात. तेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे हे वर्षा बंगला सोडून मातोश्रीवर येत होते तेव्हा देखील ट्रॅफिक डायव्हर्जन झाले होते, रस्त्यात लोकांचा खोळंबा होतो. अर्थात याचं आम्ही कुठे समर्थन करत नाही, परंतु अशा प्रकारचे आरोप करत राहायचे आणि केवळ आपल्या बुद्धीची किती त्यांची झेप आहे हे दाखवत राहतात. आणि काल तर नरेंद्र मोदींना पाहायला, बघायला, एक क्षण त्यांचं दर्शन घ्यायला सुद्धा लाखो लोक तिकडे काल त्या LBS रोडवर होते. त्यामुळे संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या रोड शोमध्ये असं एखादं तरी चित्र दाखवा की तिकडे लोकांची गैरसोय नाही झाली आहे.